बालपण निरोगी तर भविष्य उज्ज्वल या ध्येयाने कार्यरत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाने ठाणे जिल्ह्यात शेकडो बालकांना नवजीवदान दिलं आहे. फक्त गेल्या पाच वर्षात सहाशे सत्त्याण्णव बालकांवर मोफत हृदय शस्त्रक्रिया आणि तब्बल चार हजार सहाशे ब्याऐंशी बालकांवर इतर आजारांवरील शस्त्रक्रिया करण्यात आल्या. अंगणवाड्यांपासून शाळांपर्यंत आरोग्य तपासणी आणि गंभीर आजारांवर मोफत उपचार, शस्त्रक्रिया अशा व्यापक उपक्रमांमुळे अनेक कुटुंबियांच्या जीवनात नवा आशेचा किरण उजाळला आहे. राज्यातील मान्यताप्राप्त रुग्णालयांमध्ये केवळ एप्रिलपासून आजपर्यंत तेहतीस बालकांवर मोफत हृदय शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. याशिवाय जिल्हा व उपजिल्हा रुग्णालयातील शिबिरांद्वारे हर्निया, फायमोसिस, चरबीच्या गाठी, चिकटलेली बोटे, टंगटाय, फाटलेले ओठ, टाळू, डोळ्यांचा तिरळेपणा अशा आजारांवर तब्बल तीनशे सात बालकांवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्या. त्यांचा पुढील वैद्यकीय पाठपुरावा सुरू असून अनेकांना आरोग्यपूर्ण आयुष्याचा मार्ग मोकळा झाला आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्यातील बत्तीस पथकं सातत्याने अंगणवाडी व शाळांमध्ये जाऊन बालकांची तपासणी, उपचार व शस्त्रक्रियेनंतरचा पाठपुरावा करत आहे. प्रत्येक पथकात महिला व पुरुष वैद्यकीय अधिकारी, औषध निर्माता व सहाय्यक परिचारिका कार्यरत असून त्यांच्या समर्पित प्रयत्नांमुळे अनेक लहानग्यांच्या आयुष्यात नव्या आशेचा किरण उजाळत आहे.
आपण जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम हे जवळपास दोन हजार आठपासून प्रभावीपणे राबवतो आहे. याच्यामध्ये झिरो ते अठरा वयोगटातले जे विद्यार्थी किंवा मुलं आहेत त्यांचं सगळं चेकिंग करणं, आपले जे गव्हर्मेंट शाळा आहेत आणि गव्हर्मेंट एडेड शाळा आहेत इकडे आपल्या जिल्ह्यातनं महानगरपालिका असो किंवा ख्या विलेजेस असो तिकडे जाऊन आपली टीम चेक करत असते. ठाणा जिल्ह्यामध्ये जवळपास बत्तीस टीम आहे डॉक्टरांची. त्याच्यामध्ये एक मेल एक फिमेल मेडिकल ऑफिसर असतो, एक फार्मासिस्ट आणि एक ए एन एम नर्स असते. हे लोक प्रत्येक शाळेला जात राहतात. शाळेची मुलांचं रेग्युलर चेकअप असणं, वजन उंची मोजणं आणि बाकीच्या गोष्टी त्यांना काही आजार आहे का ते करणं, हे रुटीनली आपल्याकडे काम चालू असतं आणि बत्तीस टीम अहोरात्र काम करत राहते प्रत्येक शाळेत जाऊन. याच्यामध्ये जे काही का केसेस असतात, आपण काही जे डायग्नोसिस असतात ते डायग्नोसिस करणार, पर्टिक्युलर प्रायमरी जे काही स्किनची ट्रीटमेंट असेल किंवा टेम्पररी जे काही ट्रीटमेंट ती केले. पर्टिक्युलरली आम्ही फोर डीज जे बघतो, काही डेफिशियन्सी आहे का, कंजनिटल अनॉमलीज आहेत का, हार्ट डिसीज आहे का, काय डिसीज आहे, याच्यावर ट्रीटमेंट करतो आपण. एखादा ऑपरेशन्स वगैरे आपण मध्ये बघितलं की आपण बऱ्याच दोन मोहीम घेतली, एका वेळेस एका दिवसात शंभर आपण रुग्णांवर इथं ऑपरेशन्स केले होते माननीय डॉक्टर संजय ओक सरांच्या याच्याखाली. आणि ते शहापूरला रेग्युलर याच्याबद्दल कॅम्प घेतात, तर सिव्हिल हॉस्पिटलला पण तो कॅम्प आपण घेतो. आताही रिसेंटली आपण जवळपास पंच्याहत्तर मुलांची एका दिवसात सर्जरी केलेली आहे. आणि जवळपास आपण प्रचंड प्रमाणात टू डी इको करतो मुलांचं, जे सस्पेक्टेड आहे, ज्यांना हार्ट डिसीज आहे, जन्मताच हार्ट डिसीज असतील किंवा काय, त्याचा ऑपरेशनचा खर्च टोटली गव्हर्नमेंटकडनं करतो. श्रवण यंत्राचा जो भाग असतो की कधी मिडल इयर ज्याला सांगतो तो खराब जर झाला असेल तर आम्ही कॉकलिअर इम्प्लांट ज्याला दहा ते बारा लाख रुपये खर्च येतो, ते ह्या विद्यार्थीमध्ये इनिशियल स्टेजला डायग्नोज झालं असेल त्याचं ऑपरेशन आपण फ्री करतो. असे विविध उपक्रम आपण राबवत असतो, कॅम्प घेतो. लहान मुलांच्या डॉक्टरांकडनं जवळच R H S D H किंवा गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल असेल तिथे आपण लहान मुलांच्या डॉक्टरांकडनं पण यांचे जे सस्पेक्टेड मुलांचे चेकअप करून घेतो. आणि काही मोठ्या संस्था, मोठ्या हॉस्पिटल्स आहेत मुंबईतल्या किंवा ठाण्यातल्या, यांच्याकडनं आपण टू डी इको आणि बाकीच्या गोष्टी त्यांच्याकडून त्याच्यावर ऑपरेशन्स करत राहतो. आतापर्यंत आपल्या टिपने खूप समाधानकारक काम करतायत हे लोक. परंतु अजूनही आव्हान मी हेच करेल की बऱ्याच अंशी जरी एखादा बाळ जन्मताला त्याला काही कंजनटल अनामली जर असतील किंवा काही डिफेक्ट असेल हार्टमध्ये, त्यांना जर आमचे आशा वर्कर, अंगणवाडी वर्करना जर त्यांना कॉन्टॅक्ट केला तर ते आर बी एस सीच्या मेडिकल ऑफिसरशी कॉन्टॅक्ट करून त्याचं ट्रीटमेंट, ऑपरेशन्स वगैरे ह्या गोष्टी टोटली फ्री केल्या जातात. एवढं मी आवाहन करेल की ही अतिशय चांगली स्कीम आहे, चांगल्या प्रभावीपणे राबवली जाते आणि अतिशय सक्सेसफुली राबवली गेलेली आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यायला पाहिजे एवढा मी आवाहन करतो आणि धन्यवाद देतो.